Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj Belanki मार्गावर बेळंकी हद्दीत सोमवारी सकाळी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे वाहन थेट कॅनॉलमध्ये कोसळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. मिरजहून बेळंकीकडे जाणाऱ्या या शाळेच्या गाडीचा चालक अचानक वाहनावरील ताबा गमावल्यामुळे गाडी थेट रस्त्यालगतच्या कॅनॉलमध्ये घसरली, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली. गाडीत 5 ते 6 विद्यार्थी असल्याचे प्राथमिकरित्या स्पष्ट झालं असून सुदैवाने कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही. बेळंकी येथील शाळेत शिक्षण घेणारे शिरपूर गावातील विद्यार्थी या वाहनातून येत असतानाच ही दुर्घटना घडल्याने पालक आणि स्थानिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं आणि विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापती असून त्यांची प्राथमिक उपचारासाठी वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. हा अपघात नेमका कशामुळे घडला, वाहनाची स्थिती योग्य होती का, तसेच विद्यार्थी वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी नेमक्या पद्धतीने केली जाते का, यासंबंधी प्रश्न उपस्थित होत आहे. या ठिकाणी यापूर्वीही अनेक अपघात घडले असून मोठा राज्यमार्ग असूनही रस्त्यालगतच्या कॅनॉलचा भाग रुंदीकरणाअभावी धोका वाढल्याचे नागरिकांचे मत आहे. वाहने घसरून खाली जाण्याचे प्रमाण वाढत असून प्रशासनाकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी जोर धरत आहे.